पितृदोष निवारणासाठी पितरांची कृपा, पितरांचा आशीर्वाद आपल्याला व आपल्या मुलाबाळांना मिळावा यासाठी गेली कित्येक वर्ष पितृपक्षात मी हा उपाय करते. सकाळी स्नान झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता किंवा दुपारी 12 ते 12:30 किंवा संध्याकाळी 6 ते 6:30 या वेळेमध्ये हा उपाय करू शकता. आपल्या घरातील दक्षिण दिशेला एक छोटासा पाट ठेवा, त्यावर गव्हाची रास टाका, एक नवीन पणती घ्या, त्यामध्ये जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तेल टाका, एक सिंगल लांब वात लावा आणि याची ज्योत दक्षिण दिशेला येईल याप्रमाणे हा दिवा त्या गव्हाच्या राशीवर प्रज्वलित करा. या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका आणि हे स्तोत्र 11 वेळा दक्षिण दिशेला तोंड करून तिथेच त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला म्हणायचं आहे. हे स्तोत्र म्हणण्यापूर्वी तुम्हाला जर तुमच्या घरातील पूर्वजांचे 3 पिढ्यांच्या पितरांची नावं माहीत असतील त्यांच्या नावाचा उच्चार करा, तुमच्या गोत्राचा उच्चार करा, तुमची जी काही समस्या असेल त्यातून मार्ग मिळावा यासाठी प्रार्थना करा किंवा तुमची जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करा आणि त्यानंतर हे स्तोत्र 11 वेळा म्हणा किंवा 11 वेळा ऐका. पितृपक्षाच्या 15 दिवसात तुम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट अनुभवायला मिळतील. पितरांसाठी आपण ज्या सेवा करतो त्यामध्ये सर्वात प्रिय, माझी सर्वात आवडती ही सेवा आहे आणि पितरांसाठी हे स्तोत्र म्हणायला मला खूप आवडतं. पितृ अष्टक स्तोत्र मराठी.
जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो मी त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायू आदि देवतांना. सदा साह्य देवोनि उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.
वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुळांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.
करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्य आवडीने बनवून नाना, सदा तृप्ती हो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिलायवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने, आशिष द्याहो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना, गोड मानूनी घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.